एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. माझं नाव Manoj Shejwal आणि आम्ही आज चाललेलो आहे साखरपुड्याला. हिच्या मामांच्या मुलाचं साखरपुडा आहे, तर आज आम्ही जाणार आहोत डोंबिवलीला. तर चला मग आपण भेटूया तिथेच.
क्रमांक 2 पर.
आलेलो आहे दादरला. बघू शकता किती गर्दी आहे. त्यासाठी आलेलो आहे बँक्वेट हॉलमध्ये. आता थोड्याच वेळात साखरपुड्याचा कार्यक्रम चालू होईल.
मी नाही बघत आहे, बाकीच्यांची काढते.
तर मंडळी, आता सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झालेला आहे. इथे माझी मिसेस नवरदेवीची ओटी भरत आहे, आपण पाहू शकता.
It's alright. It's alright. It's alright.
हॉलवरती उशीर झाल्यामुळे तिथे काही शेवट करता आला नाही. तर आता आम्ही आलेलो आहे घरी नेक्स्ट डेला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला साखरपुड्याचा, तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.